श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा या दिवशी केली जाते. नवरात्र हा दिवस दुर्गा देवीला समर्पित केला जातो. दुर्गा देवीची ही नऊ रूपे ऊर्जा आणि शक्तीची देवता मानली जाते आणि म्हणूनच आपण नऊ दिवस नवरात्र ही मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरी करत असतो. त्याचबरोबर दहाव्या दिवशी दसरा हा साजरा केला जातो. नवरात्रीचे हे नऊ दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाची मानली जातात. प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व हे दिले जाते. उद्या नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी सातवी माळ आलेली आहे आणि पहा म्हणजेच सप्तमी. तर नवरात्रामध्ये सप्तमी, अष्टमी आणि नवमी या विशिष्ट तिथींना अतिशय महत्त्व दिलं जातं. नवरात्रीमध्ये सप्तमी तिथीला कालरात्री देवीची पूजा केली जाते. देवीचं स्वरूप हे नावाप्रमाणे कालरात्री आहे. देवीच्या श्वासामध्ये अग्नी आहे असं म्हटलं जातं. चतुर्भुज असलेल्या देवीच्या एका हातात खडक आणि दुसऱ्या हातात लोखंडी शस्त्र आहे. तिसरा हात अभयमुद्रा असून चौथा हात वरमुद्रा स्थितीमध्ये आहे. रिद्धी आणि सिद्धी प्रदान करणाऱ्या कालरात्री देवीचे नेत्र ब्रह्मांडाप्रमाणे विशाल आणि गोल आहेत आणि या देवीची दृष्टी ही विजेप्रमाणे चकाक करणारी आहे. या कालरात्री देवीला काली मातेचे स्वरूप देखील मानले जाते. पार्वती मातेपासून कालिका मातेची उत्पत्ती झाली असं सांगितलं जातं. या देवीला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. या देवीचे पूजन केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता आपल्याला भासत नाही. अकाल मृत्यूपासून आपले संरक्षण होते. त्याचबरोबर आपल्या सर्व समस्या ह्या दूर होतात आणि आपली अनेक समस्यांचे अतिशीघ्र देवी निवारण करत असते. कालरात्री देवीला सर्व सिद्धींची अधिष्ठात्री मानले जाते. त्यामुळे तंत्रमंत्राचे साधक कालरात्री देवी देवीचे विशेष पूजन हे करतात. त्या दिवशीचा रंग असणार आहे निळा, म्हणून आपल्याला या सप्तमी तिथीला निळा रंग परिधान करायचा आहे. तसेच या दिवशीची माळ असणार आहे कर्दळीची फुले, म्हणून आपल्याला कर्दळीच्या फुलांची माळ जी आहे तर ती देवीला अर्पण करायची आहे. तसेच या दिवशी करण्यासाठी काही वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय सांगितले गेलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. लवंगाचा अतिशय प्रभावशाली उपाय आपल्याला सप्तमीला करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्या जीवनामध्ये जे काही अडीअडचणी आहेत, नजरबाधा असेल किंवा घरामधील वास्तुदोष असतील, काही दोष अडचणी असतील, त्या सर्व दूर होऊन जातील आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होईल. आपल्या घरांची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल आणि देवीचे आशीर्वाद आपल्याला लाभतील. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत.
त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये जय मा दुर्गा हे लिहायला देखील विसरू नका आणि व्हिडिओ आवडला आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील. आपल्या हिंदू धर्मामध्ये लवंगाचा उपाय हा पूजा आणि इतर धार्मिक कार्यामध्ये केला जातो. लवंगा ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. जर आपण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला या लवंगा जर अर्पण केल्या तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये वास करते. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी निर्माण होते. तर आपल्या घरामध्ये काही अडीअडचणी आहेत, नजरबाधा आपल्या घराला लागलेली आहे किंवा आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी राहिलेली नाही, त्याचबरोबर कोणत्या कोण कोणत्या ना कोणत्या मार्गातून आलेला पैसा हा घराच्या बाहेर निघून जात असेल, पैसा घरामध्ये टिकत नसेल, त्याचबरोबर तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं असेल, घरातील मुलांची पतीची प्रगती होत नसेल, कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत भांडण क्लेश कलह यासारख्या गोष्टी घडत असतील, सतत घरामध्ये एक व्यक्ती आजारी पडली की दुसरी व्यक्ती आजारी पडते, दुसरी व्यक्ती आजारी पडली की तिसरी व्यक्ती आजारी पडते, सतत घरामध्ये आजारपण आहे, तसेच आपलं कोणतंही महत्त्वाचं काम हे पूर्ण होत नाही. अति महत्त्वाचं काम असतं परंतु ते करायला गेलं की त्यामध्ये काही ना काही अडीअडचणी आपल्याला निर्माण होतात. खूप कष्ट मेहनत करून देखील तुमची ती इच्छा जी आहे तर ती पूर्ण होत नसेल, तुमच्या कामामधले अडथळे हे कमी होत नसतील तर तुम्हाला उद्या हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. तर पहा, हा उपाय जो आहे तर तो आपल्याला उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, तुळशीपाशी दिवा लावायचा आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला एकशे आठ लवंगा लागणार आहे. आता एकशे आठ लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. लवंगा घेत असताना तुम्हाला चांगल्या घ्यायच्या आहेत, खराब झालेल्या किंवा कुठे तुटले फुटलेल्या तुम्हाला घ्यायच्या नाही. समोर फूल असणाऱ्या चांगल्याच लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला भीमसेनी कापूर घेता आला तर भीमसेनी कापूर घ्यायचा आहे, नसेल तुमच्याकडे तर जो साधा कापूर असेल तो तुम्हाला घ्यायचा आहे. तर पहा, ह्या सर्व लवंगा तुम्हाला एका कापूर जाळायच्या भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत किंवा मातीची पंती असेल किंवा मग तुमच्याकडे जे भांडं असेल त्यामध्ये तुम्हाला ह्या घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला एक कापराची वडी त्या लवंगावरती ठेवायची आहे आणि बाकीच्या सहा उरलेल्या कापराच्या वड्या त्या साईडला ठेवायच्या आहेत. म्हणजे आपल्याला सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत, एकच आपल्याला त्या लवंगावरती ठेवायची आहे आणि बाकीच्या साईडला ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा कापूर तुम्हाला कुठे प्रज्वलित करायचा आहे तर तुम्ही जिथे घटस्थापना केलेली आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. आता घट बसवलेला नसेल तर तुमच्या देवघरासमोर तुम्हाला करायचा आहे. तर एक कापराची वडी तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. तर नवार्णव मंत्र असा आहे, ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. एक कापराची वडी संपली की लगेच दुसरी कापराची वडी ठेवायची आहे आणि नवार्णव मंत्र हा आपल्याला म्हणत राहायचा आहे. आणि अशा पद्धतीने त्या एकशे आठ काप लवंगा ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये तुम्हाला जाळायच्या आहेत. आणि हे कापूर तुम्ही जाळत असताना त्यामध्ये तुम्हाला एक दोन थेंब गावरान तुपाचे टाकता आले तर तुम्ही नक्की टाका आणि नाही शक्य झाले तर काही हरकत नाही, परंतु गावरान तुपाच्या वासाने आणि या लवंगाच्या वासाने लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. पैशांची जी चणचण आहे तर ती आपल्याला कमी होते आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जी काही इडापिडा असेल, नजरबाधा असेल, अडचणी दोष घरामध्ये असतील तर ते संपूर्णपणे नष्ट होतात, नकारात्मकता नष्ट होऊन जाते आणि कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होते. असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, यामधील सर्वच लवंगा जळतील असं नाही, त्या उरलेल्या लवंगा ज्या आहेत तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने देवघरासमोर बसूनच आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एका ठिकाणी एक दिवा देखील लावायचा आहे. जर तुमच्या घराजवळ एखादा तलाव असेल किंवा नदी असेल तर किंवा विहीर असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावायचा आहे. जेव्हा तुम्ही हा दिवा तिथे लावणार आहात तेव्हा त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग आवश्यक लावायचे आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला देवी लक्ष्मीला नमस्कार करायचा आहे आणि तिला प्रसन्न होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला या नवरात्रीमधील सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तीन दिवशी करण्यासाठी एक उपाय सांगणार आहे. मग हा उपाय तुम्ही सप्तमीला करा किंवा अष्टमीला करा किंवा मग तुम्ही नवमीला देखील करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराजवळ असणारी एका वडाच्या झाडाखाली जायचं आहे. त्या वडाच्या झाडाला जी पारंबी असते तर ती पारंबी तुम्हाला थोडीशी घरी आणायची आहे आणि जेव्हा तुम्ही ही पारंबी आणणार आहात तर ती तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आता तिजोरीचा दरवाजा बंद करण्यापूर्वी तुम्हाला नवदुर्गा आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. असं केल्याने सर्व संकटांपासून सुटका होते आणि पैसे येण्याचे मार्गसुद्धा मोकळे होतात आणि घरामध्ये धनसंपत्ती जी आहे तर ती वाढत जाते आणि कितीही मोठे कर्ज असू द्या त्या कर्जातून आपली सुटका होते. हा एक उपाय देखील तुम्ही उद्या, परवा किंवा नवमीच्या दिवशी एकदा तुम्हाला करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.